नमस्ते.
नमस्ते.
दुपारची वेळ झाली आहे आणि आता आम्ही आजीकडे चाललोय. आजी आत्याकडे गणपतीसाठी, गणपतीचं दर्शन करूया.
हा.
त्यानंतर अजून पण पुढे प्लॅन आहे, आपण मामाकडे पण जाणार आहे.
हा.
तर आम्ही सगळे बघा फॅमिली रेडी झालोय मस्त. आईची साडी बघा आज कशी दिसते. पहिल्यांदाच नेसली आहे ना ही साडी.
हो, ही हा घडी मोडली.
आणि हा बघा हिरो
हा.
आज कुर्ता घातलाय, आजीकडे जातोय तर.
येस
आणि भाई पण बघा मस्त चमकतायत.
हा.
<laughs> गणपती चमकतो तसं पूर्ण फॅमिली चमकते आज.
गोवा काय, गोवा काय दुबई.
गोवा दुबई बोलतो तो.
होय.
चला <laughs> बसा आता सगळ्यांनी. तुला काय बोलायचंय?
हा.
येस, मला आता फक्त काजलला दाखवायचं आहे. काजल बघा कशी चमकते.
नाही.
आणि ही साडी सुद्धा काजलला सबस्क्रायबर आपले कोणी गिफ्ट दिली ही?
कांचन भट ताईने दिली आहे.
हा, कांचन भट मॅडम जे आहेत ते आपले.
हा.
त्यांच्या घरी आम्ही गेलेलो ना तेव्हा त्यांच्या मुलाचं लग्न झालेलं, तर आम्ही लग्नाला नाही जाऊ शकलो म्हणून त्यांनी ओटी भरलेली, तर त्यात ही साडी गिफ्ट केलेली त्यांनी, आईला पण दिलेली.
हा, मला पण दिली आहे तशीच.
वाव, छान एकदम.
होय.
चला या बसा.
आता आम्ही बघा गाडी थांबवली आहे, जरा आपण सामान घेऊया, मोदक घेऊया बाप्पाला, अगरबत्ती घेऊया, फळं वगैरे काय मिळतील ते आपण घेऊया. बघा इकडे समोरच दुकान आहे आमचं.
आणि पप्पू घ्यायला चाललाय ना?
हो, हे बघा इकडेच आहे समोर दुकान.
आता पुढे, आता कुठे दुकान नाही आहे, एवढा एकच आहे लास्ट दुकान.
हो.
चक्कीकडे.
हा, पुढे दुकान नाही आहे म्हणून इथे सर्व घ्यायला लागतो.
चक्कीकडे पण ते छोटं असतो ते.
एक मामीकडे, मामीकडे बोलतोय, एक मामाकडे, एक आजीकडे.
<laughs> हा,
ते हे आजीकडचं आहे.
कसं ओळखायचं? दुधाची पिशवी आजीच्या इथे.
येस, आणि हे मामाकडे.
हा.
मामाकडे कसे गणपती बाप्पा पण आणि लहान लहान मुलं पण आहेत 3-4.
हा, छोटी छोटी मुलं आहेत ना.
हो,
हा, ते सर्व मोठी माणसं काय आपण काय कशानेच खुश होत नाही. लहान मुलांना काय वेफर, चिवडा, पेप्सी, थम्सअप आणि कॅडबरी दिली की मग लहान मुलं खुश.
होय, बरोबर.
चला आता आपण पहिलं कोणाकडे जाऊया?
आजीकडे.
आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट होती की ताई तुम्ही एवढे दिवस मुंबईला होता तर तुमच्या ताईला भेटायला गेलात नाही का? तर आम्ही एवढे दिवस मुंबईला राहून ताईला भेटणार नाही असं होईल का?
हो
ताईला तर आम्ही गेलो त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आम्ही ताईकडे गेलो.
हो,
हा, ताईला भेटून आलो आणि नंतर आपण परत पण गेलो एकदा.
दोनदा गेलो आपण ताईकडे.
हा, दोनदा गेलो ताईकडे.
हा
की असं नका समजू आम्ही ताईकडे जात नाही.
ना, आपण तिकडे शूट करत नाही ना म्हणून त्यांना असं वाटतं.
हा, ते तेव्हा तुम्हाला म्हणजे कळत नाही की आम्ही ताईकडे जातो काय नाही जातो ते.
हो.
ते तुमच्या कमेंटचे रिप्लाय.
हा, एक तुमच्या कमेंटची रिप्लाय.
<laughs>
अजून एक कमेंट केली आहे की मम्मीला तुम्ही पुढे का नाही बसवत, त्याचं उत्तर तूच दे मम्मी आता.
हा. नाही, मला पुढे आवडत नाही, मला असं पुढे ना पडल्यासारखा होतो
आणि सीट बेल्ट लावायला लागते म्हणून.
आज, आणि सीट बेल्ट लावायला लागतो, त्याच्यामुळे अजून मला तो प्रॉब्लेम होतो.
म्हणजे अनकम्फर्टेबल वाटतं असं.
आणि
हा, म्हणून मी
काजल पाठी का नाही बसत? कारण काजलला गरगरतं इवन.
हा, मला तर होणारच नाही.
काजलला गळगळत आणि काजल पुढे का बसते, ती पप्पूला जरा मदत करते, गाडी पुढे इकडे घे, गाडी तिकडे घे असं.
गायडन्स. गायडन्स.
हा, आता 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 घाल, आता घाल, आता घाल, <laughs> तिथून काढ, तिथून काढ, इथून काढ, अशी काजल जरा पप्पूला मदत करते पुढे बसल्यावर.
बरोबर.
नाही, आणि मला जरा असं म्हणजे पाठी अर्धा 20 मिनिटं असं बसू शकते मी, अर्धा तास वगैरे, पण त्यापेक्षा जास्त नाही होणार मला बसायला, त्रास होतो म्हणून.
हा,
पुढचं मस्त निसर्ग दाखव.
बापरे, एकदम डिटेलमध्ये तुम्ही बघता व्हिडिओ, कोण कुठे बसले काय.
होय, <laughs> असंच पाहिजे, असंच बघा तुम्ही आणि चांगले चांगले कमेंट करा.
हो, हे बघा मस्त निसर्ग फुललाय. आपण किती दिवसांनी आलोय ना या रूटला आजीकडे.
होय,
अरे वा,
बस.
बस येते
बस येते बघा, रत्नागिरीतली लालपरी.
रत्नागिरीची लाल परी.
लाल परी लाल परी
बसला जाऊ दे.
हा,
लाल परी लाल परी मंगवा दो मुझको लाल परी लाल परी लाल परी।
ही आपली रत्नागिरीची लाल परी. आता ते भात पोसवलाय ना, पोसवलाय म्हणजे त्याला वरती धान्य आलाय, तुरे आलेत भाताचे.
हा,
तर ते आता जरा जरा असे जून झालेले असतात ना, तांदूळ झालेले, ते असे काढतात आणि गणपतीला अक्षता लावतात.
अच्छा,
हा, नवीन भाताची.
कुठनं उतरताय?
तिकडनं होतं बोल.
इथे बघा आम्ही आजीकडे पोचलोय आता. आलात काय?
आले आले.
आजीकडे पोचलोय. नशीब पाऊस नाही आज. काय सामान आहे पाठी?
हा, घरातनं बाहेर पडताना पाऊस आला होता.
छत्री घेऊया ना आपण?
छत्र्या सर्व घ्यायच्या सर्व.
छत्र्या घेऊया आपण,
हा, ही घेऊन घ्या.
छत्र्याची पिशवीच घेते.
हा.
त्याच्यात फुलं आहे,
हा, असू दे, चला.
त्याच्यातच आहे का बघ.
हा, चला चला, आता तुम्ही पण चला आजीकडे गणपती बघायला.
चला जाऊया, खूप दिवसानंतर.
खूप दिवसांनी आम्ही पण आलो आहे.
चला बाई चला.
ओमकार तोपर्यंत गाडी पार्क करून येईल, आपण पुढे होऊया.
जड असेल ना, हे घे, घे.
पाऊस नाही तोपर्यंत पुढे होऊया.
नाही जड आहे.
जर हे घे.
काय घे.
नको नको.
अरे
एवढ्या दिवसाने आलं वाटतं नवीन नवीन ना. आणि पावसाचं वेगळंच वातावरण आहे, एकदम थंडगार हिरवगार झालंय सगळं.
<laughs> सगळं हिरवगार झालंय आणि
हा चौथा मजला.
एकदम हे बघा गावातलं एकदम ट्रेडिशनल घरं अशी असतात, कौलारू. मस्त आहे ना.
कुठे एकदम खाली.
इथे कोंबडे बघा, कोंबडे.
त्यांच्या गाड्या येतात ना.
हे गावठी कोंबडे ना,
हा, गाड्या येतात ना.
हा,
एवढेच बघा तिथे समोर पण. आता स्पीड वाढवली त्यांनी, चालतंय बघा कसा.
चालतो.
काय
ते मला वाटतं आपल्याला घ्यायला आले.
<laughs> तुळशी वृंदावन बघा. सगळ्यांच्या घरी आणि तुळशी वृंदावन असतं ना इकडे गावी, कंपल्सरी असतं ना.
होय, हा, सगळं सर्वांच्या. होय, हो हो.
ना तुळस, तुळस हवीच.
घर बांधला की तुळस असतेच.
हो.
तुळस लागते गावात.
इथे आमच्यासोबत हे पण आलेत पाय पडायला. एवढेच बघा कोंबडे.
हे बघ किती लाईनीतच राहिले आहेत. हे बघ.
ह्यांची जास्त, ह्यांची ओरिजिनल टेस्ट असते बॉयलरपेक्षा. <laughs> येतील हा अंगावर.
<laughs> हा. मावशी उठत नाही काय?
पाय पडूया आजीच्या.
ते सर्दीला ना खोकला बेकार.
ते गुलाल लावा त्यातलो तिको लावा.
पड आजीच्या पाय पड.
गुलालाचा आणता बाबे.
जरा पावसामुळे जरा आजी नरम झाली आमची.
तर इकडे नाही बाय. आहे बा याच्यात.
होय बाबा.
हो, आणि आजीच्या इकडे कसं गारगार हिरवागार सगळं आहे ना झाडं, त्याच्यामुळे इथे जास्त थंडीचं वातावरण आहे.
माझे आण
नाही, लय थंड आहे इकडे सर्व.
हा, तेव्हा आजीला कसं सर्दी खोकला झालाय.
आहे त्याच्यात आहे बघ प्लेट मध्ये.
पिलेटा
डेगला
काल काढलेलं आहे बघ.
आणते इकडे.
डेगला.
मी लावते. ती नाही, दुसरा आहे बाबा.
हे नाही देवाजवळ.
गुलाल आहे बघ प्लेट मध्ये.
ठीक आहे.
षटकोनी आहे ती.
काय हवा तर घ्या रवी, घे तुझा होतं गुलाल बिलाल. गुलाल ना त्याला काय म्हणताय?
बरोबर लावला आजीने.
बरोबर लावलाय मी.
धर
अगं मीच काय गोडा हे ते तिखट काहीच नाही आई.
धर ग ए, तुझं भांग दिसतंय काय?
जरा डाळ भात बनव ना आता.
रवी धर.
तिखट पण खायचं होत नाही काजलीला.
हा, नको तिखट,
अगं तोंड आलाय, काय खाऊक नाही होत.
तोंड आलाय तिचं.
तिखट नको.
सुपारी पारी सगळं बंद केलंय.
पाऊस बघा भरपूर आहे. ह्याच्यावर जोर दिला तरी चालेल मला.
नको नको बाबा, गेला पाऊस गेला.
तिथे तिथे खाली टाका. तो अजून तिकडे खाली वाईट गेला खाली. थांब का त्याला तो बोलला तूच पडली.
इथं नाही.
आलो बाबा एकदा आजीकडून. तुझ्या डोक्यावर बघ पान पडलाय. हा बघ.
आजीकडे जाऊन आलो ना आपण.
हा, आता आपण आजीकडे जाऊन आलो, प्रसाद बिसाद घेतला. हा बघ, गणपती बाप्पाला नमस्कार केला, आजीला नमस्कार केला, आजीला भेटलो चांगलं मस्तपैकी. आता आपण दुसऱ्या ठिकाणी जातोय, ते आता तुम्हाला आम्ही दाखवतो कुठे जातोय ते.
हो, गाडी आली इकडे. आलाय पाऊस.
बोलते मी.
चला, हे मम्मीचं बालपण इकडे गेलं keer बागेत.
माझं माहेर आलं.
हो, तू लहानाची मोठी इकडे झाली.
हा, इकडे झाली किराच्या बागेत. तर माझ्या माहेरचा गणपती बाप्पा बघूया.
चला.
आता आपण मामाकडे जाऊन आलो ना, आणि गणपती छान होता, एकदम मस्त होता गणपती.
हो, गणपतीच्या. हो.
आता सर्व बघितलं आहे गेस. आता सर्वांचे गणपती आपण बघितलेत ना?
हां, झाले.
हो.
हो. आता आमच्या गणपती दर्शनचा ब्लॉग आम्ही इथे संपवतो.
हा.
तुम्हाला पण गणपती कसे वाटले आम्हाला सांगा, बरोबर आहे?
होय.
आणि आता सर्व रत्नागिरीचे ब्लॉग सुरू राहतील. आता होमस्टेवर लक्ष द्यायला लागेल.
हो.
बरोबर.
उद्यापासून होमस्टेचे ब्लॉग्स येतील, सर्व अपडेट दाखवू.
हा, ते बरोबर. आता कसे रूम झाले आहेत, काय कसं काय ते सगळं.
खूप क्लीन वगैरे करायचं
हा, क्लीन करायचं आहे.
पावसाळ्याच्या नंतरचा होमस्टे तुम्हाला दाखवतो मी.
जरा काम आहे. <chuckles>
होय.
येस, चला आपण जाऊया आता.
हा.
आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
आणि हां,
व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त.
आणि लवकर लवकर बुकिंग करा.
येस. आणि तुम्हाला एक सांगतो, पूर्ण दिवस जातो तेव्हा जाऊन एक ब्लॉग बनतो.
बरोबर.
ओके, तर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. येस.